अर्जुनी मोरगाव तालुक्यातील मौजा सावरटोला येथील प्रगतशील शेतकरी यादवराव पाटील तरोणे यांनी तालुका कृषी अधिकारी सुलक्षणा पाटोळे यांच्या मार्गदर्शनाखाली आपल्या शेतात एका एकरात तब्बल पाचशे पेरूच्या झाडांची लागवड केली आहे. या झाडांची संपूर्ण देखभाल ही जैविक पद्धतीने करण्याचा त्यांनी संकल्प केला असून त्या अनुषंगाने पिकांच्या निगेबरोबरच झाडांना जीवामृत वापरण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. या पार्श्वभूमीवर पाच सप्टेंबर रोजी सावरटोला येथे तरोणे यांच्या शेतावर जीवामृत निर्मिती आणि त्याच्या वापराबद्दल मार्गदर्शनपर कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं. या कार्यशाळेत गावातील कृषी सखी अधिकारी आणि शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यशाळेदरम्यान आत्मा तंत्रज्ञान व्यवस्थापक विलास कोहळे, सहाय्यक कृषी अधिकारी भोजराम नखाते, कृषी उपअधिकारी पंकज सूर्यवंशी, सहाय्यक कृषी अधिकारी विश्वनाथ खवासे, कृषी सखी उषा तवाळे, कृषी मित्र कालिदास पुस्तोडे आणि कृषी सखी चारुलता पुस्तोडे यांनी मार्गदर्शन केलं. पंजाबराव देशमुख जैविक कृषी अभियानांतर्गत उपलब्ध साधनसामग्रीच्या मदतीने शेतकऱ्यांना जीवामृत कसे तयार करावे याचं प्रात्यक्षिक दाखवून दिले गेले. कोहळे यांनी सांगितले की जीवामृत तयार करण्याचा खर्च हा रासायनिक शेतीपेक्षा खूपच कमी असून त्यातून उत्पादित होणारा शेतीमाल हा चविष्ट आणि आरोग्यदायी ठरणार आहे. त्यामुळे जैविक शेती ही शेतकऱ्यांसाठी परवडणारी आणि फायदेशीर ठरणार आहे. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी तालुका कृषी अधिकारी सुलक्षणा पाटोळे होत्या. त्यांनी आपल्या मार्गदर्शनात सांगितलं की जीवामृत वापरल्यामुळे शेतकऱ्यांची आर्थिक बचत होऊन आरोग्यदायी फलोत्पादनातून चांगले अर्थार्जन करता येईल. या कार्यशाळेला सावरटोला येथील शेतकरी प्रशांत तरोणे, संजय राऊत, धनराज राऊत, मोहन शिवणकर, सरपंच युवराज तरोणे तसेच स्वामी समर्थ जैविक शेतकरी गटाचे सचिव भीमराव रामटेके, माजी सरपंच देवराम शिवंकर यांच्यासह गावातील आणि परिसरातील शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी बाबुदान मेश्राम, विदर्भ bureau chief.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.